रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी दीपाली मार्ग भक्तीचा या चॅनेलवर आपले सहर्ष स्वागत करते. आपण पाहतोय जगद्गुरू संत तुकाराम महाराज गाथा. आजचा अभंग क्रमांक चौदा, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी हा अभंग आपण पाहणार आहोत. बघतो अभंगानंतर तुकाराम महाराजांचे बालपण व विवाह हे थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे, तरी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता पाहूया अभंग क्रमांक चौदा. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटावरी ठेवूनिया, तुळशीहार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान. मकर कुंडले तळपती श्रवणी, कंठी कस्तुरबमणी विराजित, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहिन श्रीमुख आवडी. या अभंगाचा अर्थ असा आहे की महाराज विठ्ठलाच्या मूर्तीबद्दल म्हणतात, कमरेवर हात ठेवून हे सुंदर ध्यान विटेवर उभे आहे. देवाने गळ्यात तुळशी हार घातलेला आहे, पितांबर नेसलेला आहे. मला हेच ध्यान निरंतर आवडते. त्याच्या कानामध्ये मकराकृती कुंडले तळपत आहेत आणि कंठात कौस्तुभमणी विराजत आहे. हे श्रीमुख मी आवडीने पाहत राहीन. माझ्या दृष्टीने तर हे सर्वात श्रेष्ठ सुख आहे. असा हा सुंदर अभंग आपण अर्थासहित पाहिला. आता महाराजांचे बालपण आणि विवाह थोडक्यात सांगते. काही काळानंतर कनकाईला पुन्हा दिवस गेले व एक पुत्र झाला. त्याचे नाव कान्हा असे ठेवले. बोल्होबांना तर मोठीच धन्यता वाटली. हळूहळू मुलगे मोठे झाले, वयात आले. मग उत्तम सोयरीक पाहून तिघांचीही लग्ने करून दिली. तीन सुनासह बोल्होबा व कनकाईचे दिवस मोठ्या आनंदात चालले होते. यावेळी बोल्होबांची साठी ओलांडली होती. वाढत्या वयाची जाणीव त्यांना झाली. त्यांनी मनाशी विचार केला की आता प्रपंच मुलांच्या हातात सोपवावा व स्वस्थपणे हरिभजनाचा काळ घालवावा. तेव्हा त्यांनी रूढीप्रमाणे वडील मुलगा सावजी याला बोलावून घेतले. त्याला सर्व व्यवहार, देणेघेणे, शेतीवाडी, व्यापार हे सर्व समजावू लागला. पण सावजी हा जात्याचा विरक्त होता. तो प्रथमपासून खेळ, खाणेपिणे, उत्तम कपडे लत्ते अशा बाबतीत उदासीनच असायचा. त्यामुळे त्याने प्रपंचाची जबाबदारी घेण्यास नकार दिला. बोल्होबांची मोठी निराशा झाली. पण त्यांनी मनाशी विचार केला की हा पुत्र शिवप्रसादाचा असल्याकारणाने विरक्त निजबला आहे, त्याच्या प्रपंचासाठी काही उपयोग होणार नाही. मग त्याने तुकारामांना बोलवून प्रपंचाची जबाबदारी देण्यास आपला विचार त्यांना सांगितला. तुकारामांनी ताबडतोब होकार दिला. ते वडिलांच्या हाताखाली सर्व व्यवहार शिकू लागले. तुकारामांची पत्नी दमेकरी होती, म्हणून बोल्होबांनी पुण्यातील मोठे सावकार आप्पाजी गुळवे यांची मुलगी आवली हिच्या हिला मागणी घातली व त्यांचा विवाह दुसरा करून दिला. तिचे सासरचे नाव जिजाई असे ठेवले. त्यावेळी तुकाराम महाराज केवळ सोळा वर्षाचे होते. भक्त हो, अशाच नवनवीन अभंगासाठी सबस्क्राईब करा मार्ग भक्तीचा या चॅनेलला. धन्यवाद. रामकृष्ण हरी.